या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
वेळागर समुद्रात कुडाळ गुडीपूर येथील 10 जण बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळते. यातील तिघांचे मृतदेह सापडले असून तिघांना वाचवण्यात यश आलंय. इतर बेपत्ता असून शोधकार्य सुरू आहे. दसरा मेळाव्याच्या मुहूर्तावर माजी आमदार राजन तेलींनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. यासाठी आमदार निलेश राणेंनी शिष्टाई केली आहे. आमदार निलेश राणेंसोबत काम करायला आवडेल, मंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत काम करता येईल, जुने मित्र भेटले, अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रवेशानंतर माजी आमदार राजन तेलींनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. मळेवाड मार्गे सावंतवाडी अशी गोवा बनावटीच्या दारूची वाहतुकीवर सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकानं कारवाई केली आहे. यात कारसह गोवा बनावटीची दारू मिळून सुमारे 33,93,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सावंतवाडी संस्थानमध्ये दसरा आणि विजयादशमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. राजघराण्याच्या वतीनं राजेसाहेब खेमसावंत भोसले यांच्या हस्ते विधिवत पूजा करून सीमोल्लंघन करत धार्मिक विधी पार पडले. वेंगुर्ला येथील रवळनाथ मंदिर इथंही दसरा सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. मळगाव आणि सोनुर्ली या दोन गावांनी परंपरा जपत एकोपा कायम ठेवून दसरोत्सव उत्साहात साजरा केला. मळगाव येथील पंचायतन श्रीदेव रवळनाथ मंदिरात ग्रामस्थ आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत सोहळ्याला मंगलमय वातावरण लाभलं. मळगाव कुंभारली इथं अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं सांबराचा जागीच मृत्यू झालाय. नर जातीचं हे सांबर होतं. शेर्लेतील शिवसेना शाखा प्रमुखांनी दिशाभूल करत शिवसेना प्रवेश दाखवलाय. आम्ही भाजपातच कायम आहोत असं मत अनिल राऊळ आणि ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. यानंतर महेश सारंग यांनी महायुती पाळण्याचा सल्ला शिवसेनेला दिला. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शेर्लेतील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. विजयादशमीच्या मुहूर्तावर हा पक्षप्रवेश घेण्यात आला. शिरोड्यातील मिठाच्या सत्याग्रह ठिकाणी भव्य सत्याग्रह स्मारक उभारण्याच्या मागणीसाठी शिरोडा ग्रामस्थांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. तहसीलदार ओंकार उतारी यांच्या आश्वासनानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं. सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली क्षेत्रफळवाडी नजीकच्या जंगलात पट्टेरी वाघाचं दर्शन झालं. रस्त्याच्या अगदी बाजूला असलेल्या एका खडकावर हा पट्टेरी वाघ दिसल्यानं या भागातील त्याच्या अस्तित्वावर शिक्कामोर्तब झालाय. विरोधी पक्षनेते राहुल गांधींना धमकी देणारे भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेव यांच्या विरोधात तातडीनं फौजदारी खटला नोंदवण्याची मागणी करण्यात आली आहे. युवक काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी याबाबतचं निवेदन देवगड पोलिसांना दिलंय. नवरात्रोत्सवाच्या समारोपाला सावंतवाडी शहर आणि तालुक्यातील नवदुर्गांचं विसर्जन मोठ्या जल्लोषी वातावरणात पार पडलं. या निमित्तानं शहरातून काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुका आकर्षण ठरल्या.
सावंतवाडी शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं शताब्दी वर्षानिमित्तानं विजयादशमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं संचलन तसेच शस्त्रपूजन करण्यात आलं. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात सर्वदूर सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मनसेतून बडतर्फ करण्यात आलेले वैभव खेडेकर यांना भाजपाकडून पुन्हा वेटिंगवर ठेवण्यात आलंय. पक्षप्रवेशासाठी शेकडो गाड्या घेऊन ते मुंबईत दाखल झाले. मात्र पक्षप्रवेश न करता वैभव खेडेकरांना माघारी परतावं लागलं. बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाल्यानंतरही 2 दिवस त्यांचा मृतदेह ठेवण्यात आला. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आरोपांवर आता ठाकरेंचे अनिल परब पत्रकार परिषद घेत उत्तर देणार आहेत. तसेच बाळासाहेबांच्या मृत्यूपत्रासंबंधीही अनिल परब मोठा खुलासा करणार आहे. बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणात मी शेवटपर्यंत होतो, आम्हाला माहिती आहे. आता रामदास कदमांच्या तोंडांमध्ये कोणीतरी शेण कोंबलं असेल, भीतीपोटी ते उगाळत असतील, तर तुम्ही आता काय करणार, असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. राज्य मार्ग परिवहन महामंडळानं ज्येष्ठ अमृत ज्येष्ठ नागरिक योजना सुरू केली आहे. त्यानुसार वयोवृद्ध प्रवाशांना केवळ 585 रुपयांमध्ये वर्षभर संपूर्ण महाराष्ट्रात मोफत प्रवास करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. एसटीची वाट पाहणाऱ्या प्रवाशांना एसटीचा अचूक ठावठिकाणा कळावा यासाठी आपली एसटी या नावानं नवीन ॲपचं दसऱ्याच्या मुहूर्तावर लोकार्पण करण्यात आलंय. 12,000 पेक्षा जास्त बसेस आणि राज्यभरातील 1 लाख पेक्षा जास्त मार्गांचं मॅपिंग यावर करण्यात आलंय. उद्धव ठाकरेंनी विकासाच्या मुद्द्यावर भाष्य केलं नाही, त्यामुळे माझे 1000 रुपये वाचले, पत्रकारांकडून माहिती मिळाली, असा टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगावलाय. एखादा व्यक्ती निराश झाला तर तो अदवा तदवा बोलत असतो, असंही ते म्हणाले. जरांगे हे बावळट माणूस आहेत, मूर्ख माणूस आहेत, महाराष्ट्रानं त्यांच्या नादाला लागू नये, त्यांना पाचवीत नेऊन टाका म्हणजे त्यांना नागरिकशास्त्र कळेल, अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केली आहे. नवी मुंबई विमानतळासंदर्भात दिबा पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. राज्य सरकारकडून एकच नाव केंद्राकडे पाठवण्यात आलंय.